श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे होळी, हुताशनी पौर्णिमा. बऱ्याच बायकांना हा प्रश्न पडलेला आहे की सत्यनारायण कधी करायचा, तर सत्यनारायण उद्याच आपल्याला करायचा आहे, कारण पौर्णिमा उद्या सकाळी नऊ वाजून छप्पन्न मिनिटांनी चालू होत आहे आणि सोमवारी पंचवीस तारखेला दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी पौर्णिमा संपते आहे. त्यामुळे श्री सत्यनारायण पूजा ही रविवारी म्हणजेच उद्या चोवीस तारखेला प्रदोष काळात आपल्याला करायची आहे. प्रत्येक महिन्याला आपण जी सत्यनारायण पूजा करतो ते प्रदोष काळामध्ये करत असतो. हिंदू धर्मानुसार उगवत्या सूर्याच्या वेळेत जी तिथी असते ती धरली जाते. त्यामुळे पौर्णिमेचा जो उपवास आहे, जो कोणी पौर्णिमेचा उपवास करत असेल त्यांनी मात्र सोमवारी उपवास केला तरी सुद्धा चालेल. पण ज्यांना कोणाला विटाळ, सुतक किंवा मासिक पाळी असेल उद्या, त्यांनी सोमवारी केला तरी हरकत नाही. तर अशा प्रकारे सत्यनारायणची पूजा आपल्याला उद्याच करायची आहे. हा झाला सत्यनारायण कधी करायचा आणि उपवास कधी करायचा. आता यानंतर उद्या आपल्याला पौर्णिमेला पिवळ्या कवड्यांचा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला उद्या होळीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. कवडीचे पूजनाचे फार महत्त्व आहे. या कवड्या विविध रंगात येतात, जसे पांढऱ्या, पिवळ्या, भुरकट ठिपक्यांच्या. पांढरी कवडी ही देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. श्री हरी विष्णूंना पिवळी कवडी प्रिय आहेत. या कवड्या समुद्रात मिळतात. या कवड्यांमध्ये इतके सामर्थ्य असते की तट धनप्राप्ती करण्यासाठी वरदान ठरतात. तसेच घरातील नकारात्मकता ऊर्जा बाहेर काढण्यासाठी देखील याचा खूप महत्त्व आहे. कवड्यांच्या उपायाने तुमच्या जीवनात धनाची कमतरता कधीच भासणार नाही. तर तुम्हाला उद्या आवर्जून हा उपाय करायचा आहे. सात पिवळ्या कवड्यांचा आपल्याला उद्या धन प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी उपाय उद्या न चुकता करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, पैसा कोणाला नको, पैसा सर्वांनाच हवा असतो. आपण जे काही कष्ट करत असतो त्याला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे काही उपाय करत असतो आणि त्यातलाच हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे. कवड्या ज्या आहेत ते लक्ष्मी माताला अतिशय प्रिय आहेत आणि यावर आपण काही सेवा केली, लक्ष्मी मातांचे स्तोत्रांचे मंत्रांचे जर आपण यावर ते पठण केले तर ह्या कवड्या ज्या आहेत ते, ते सिद्ध होतील. आणि या कवड्यांची आपण मंगळवार, शुक्रवार या दिवशी अशा शुभ दिवसांवर ते तसेच पौर्णिमेला जर पूजा अर्चना केली तर आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता भासणार नाही. आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, जसा येतो त्याच पावलांनी बाहेर जातो. यासाठी आपल्याला आवर्जून हा उपाय करायचा आहे. तसेच तुम्ही कर्जबाजारी झाला असाल, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देवी लक्ष्मीच्या पूजनाबरोबरच आपल्याला कवड्यांचे पूजन सुद्धा करायचे आहे. आता हे कवड्या जे आहेत ते तुम्हाला धार्मिक दुकानावर ते सुद्धा मिळून जातील. जर तुम्हाला पांढऱ्या कवड्या मिळाल्या तर त्यांना तुम्हाला हळदीने पिवळ्या करायच्या आहे आणि जर तुम्हाला पिवळ्या कवड्या मिळाल्या तर अतिशय उत्तम. तेच आपल्या केंद्रात सुद्धा लक्ष्मी प्राप्तिकारक कवड्या मिळत असतात, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये पिवळा कापड सुद्धा येत असतो, कवड्या सुद्धा येत असतात आणि हळद सुद्धा येत असते, तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. किंवा मग तुम्हाला आता उद्याच ही सेवा करायची आहे तर तुम्ही एक धार्मिक दुकानामधनं पिवळ्या किंवा पांढऱ्या कवड्या आणल्या तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला सात कवड्या आणायच्या आहे आणि त्या जर पांढऱ्या असतील तर त्यांना पिवळ्या करून घ्यायच्या आहे. यानंतर हे कवड्या जे आहे ते तुम्हाला देवासमोर बसून आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहे आणि यावर ते तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्ताचे पठण करायचे आहे. तसेच अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर शक्य असेल तर सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, तसेच सोळा वेळा नवार्म मंत्र, त्यासोबत एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, हे मंत्र स्तोत्र सुद्धा तुम्हाला म्हणायचे आहे. हे अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्ही या कवड्यांवरती ही सेवा करा आणि त्यांची एक पोटली बनवून तुमच्या देवघरात ठेवा. आता ही पोटली जी आहे ते तुमचा काही व्यापार असेल, दुकान असेल, उद्योगधंदा असेल तिथे सुद्धा तुम्ही हे ठेवू शकतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी सेवा आहे. आता यावर ते तुम्हाला काय काय सेवा करायची आहे हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देईल, पण लक्षात ठेवा सोळा वेळा श्री सूक्त, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि सोळा वेळा नवार्मन मंत्र, तसेच एक वेळा व्यंकटेश स्तोत्र. हे सर्व मंत्र स्तोत्र तुम्हाला म्हणायला मला थोडं अवघड जाईल, पण एक वेळाच आपल्याला हे सेवा करायची आहे. ज्यांना कोणाला श्री सूक्त सोळा वेळा म्हणायला शक्य नसेल त्यांनी यूट्यूबला लावून आपल्या जवळ मोबाईल ठेवा आणि तुम्ही वाचन करा, जेणेकरून तुम्हाला हे अवघड जाणार नाही. तसेच हे मंत्र स्तोत्र तुम्हाला फक्त सोळा सोळा वेळा म्हणायचे आहे. तर अशा प्रकारे अतिशय प्रभावी सेवा आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता उद्या जर कोणाला मासिक पाळी किंवा विटाळ किंवा सुतक असेल तर ही सेवा तुम्ही कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा मग तुम्ही पुढच्या पौर्णिमेला सुद्धा हा उपाय करू शकतात, ही सेवा करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला आवर्जून ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर आता ही पोटली आपण बांधून आपल्या देवघरात ठेवली, त्यानंतर प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी यावर ते आपल्याला परत सोळा वेळा श्री सुक्ताचे पठण करायचे आहे. ज्यांना कोणाला सोळा वेळा श्री सुक्ताचे पठण करणे शक्य नसेल त्यांनी किमान एक वेळा तरी श्री सुक्ताचे पठण आवर्जून करायचे आहे. आणि त्याचबरोबर या मंत्रांचे स्तोत्राचे सुद्धा तुम्हाला सोळा सोळा वेळा पठण करायचे आहे आणि हळदी कुंकू वाहून धूप दीप ओवाळून पंचोपचार पूजा करायची आहे.
असे केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी येते व त्याचबरोबर आपल्या घरात कोणतीही नकारात्मकता ऊर्जा प्रवेश करत नाही. जर आपल्या घरात सुख समाधान मिळवायचे असेल तर देवी लक्ष्मी समोर तुम्हाला या पिवळ्या कवड्यांचा उपाय करायचा आहे आणि देवीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसेच रोज संध्याकाळी आपण या मंत्रांचे स्तोत्रांचे पठण सुद्धा करू शकतात. एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याचबरोबर एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि सोळा वेळा नवार्म मंत्र या मंत्रांचे स्तोत्रांचे आपल्या घरामध्ये संध्याकाळी प्रदोष काळावर ते पठण आवर्जून करायचे आहे. माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंची पत्नी असल्याने या दिवशी श्रीहरीचे पूजन केल्याने आपल्यावर देवी लक्ष्मी प्रसन्न होते. अशा प्रकारे तुम्हाला सात पिवळ्या कवड्यांची एक पोटली तयार करायची आहे आणि आपल्या देवघरात किंवा मग जिथे कुठे तुमचा व्यापार असेल, उद्योगधंदा असेल, दुकान असेल तिथे तुम्हाला ठेवायचे आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा अतिशय महा उपाय म्हटला जाईल. पैसा वाढेल आणि वाढतच जाईल. तर अशा प्रकारे आवर्जून उद्या तुम्हाला हा उपाय करायला विसरायचा नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.